मित्रांनो, आपण परत एकदा आलेलो नील कन्सल्टन्सी इथे. नील कन्सल्टन्सीचा जो काही स्टॉक आहे तुम्ही बघू शकता. गाड्या खूप छान अशा गाड्या आणि मोठा स्टॉक आहे. तर ह्या स्टॉकमधून आपण Toyota Innova, Mahindra Scorpio, Tavera Tavera आणि एक स्कोडाची येती ह्या गाड्या कव्हर करतोय. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की गाड्याची कंडिशन वगैरे काय आहे आणि काय याचा ऑफर राहणार आहे. जे कोणी फर्स्ट टाईम आपले व्हिडिओ पाहत आहे ते चॅनल आपल्या पेजला चॅनलला सबस्क्राईब करू शकता व बेल आयकनला प्रेस करून व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात आपण इनोवापासून करू. तर एक्झॅक्ट माझ्यासमोर इनोवा आहे. एक वेळ तुम्हाला गाडी दाखवून देतो, त्यानंतर आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ. गाडीचे टायर जे आहे ते बिलकुल नवीन टायर गाडीमध्ये फिटेड आहे. Innova two point three
Two point five G
two point five G आहे मित्रांनो,
G variant,
जी वेरियंटमधली गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, गाडीचे टायर वगैरे बी नवीन आहे. ही पण सेवन सीटर आहे का?
nine plus one,
Nine plus one. मित्रांनो, नऊ सीटर गाडी आहे, म्हणजे ड्रायव्हर पकडून दहा जण या गाडीमध्ये ट्रॅव्हल करू शकता. एवढी मोठी ही गाडी आहे आणि खूप जणांची चॉईस आहे. गाडी जी आहे भारतामध्ये ही ह्या गाडीनं धमाल केलेली गाडी आहे. टोयोटा आता जस्ट टोयोटाचं एक नवीन मॉडेल लॉन्च होतं आहे. तर ही आपण दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार दहा,
दोन हजार दहाची इनोवा आहे. ऑनर गाडी जी आहे थर्ड ऑनरमध्ये.
थर्ड ओनर,
ऑफर काय?
साडेचार लाख.
साडेचार लाख ऑफर दिलेला आहे. टेन्शन घेऊ नका, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. भैया आपल्या सोबत आहे, तुम्ही शोरूमला व्हिजिट द्या. गाडी जर तुम्हाला पसंत आली तर हे जे भाऊ आहे एक कमी करतील. काय भाऊ, कमी कराल ना?
कमी होईल ना भाऊ.
ओके. तर इनोवा बघितली. नेक्स्ट जे आहे महिंद्रा स्कॉर्पिओ बघू. महिंद्रा स्कॉर्पिओ ह्या गाडीचे सुद्धा टायर नवीन आहे मित्रांनो. गोल फिरून वगैरे दाखवणं शक्य नाही आहे, गाड्या आजूबाजूलाच लागल्या तरी बी आपण जसं जमल त्या पद्धतीने तुम्हाला गाड्या दाखवू.
हे स्कॉर्पिओचं इंटेरियर आहे. Seat condition, back seat condition. Petrol एक डिझेल आहे?
डिझेल.
गाडी जी आहे डिझेलमध्ये.
डिझेल
इनोवा पण डिझेल होती का?
डिझेल.
डिझेलच, इनोवासुद्धा <laughs> डिझेल आहे. तर मित्रांनो, गाडी बघितली, इंटेरियर बघितलं, आता डिटेल्सवरती भाऊ कधीचं?
दोन हजार सात.
दोन हजार सात मॉडेलमध्ये गाडी आहे.
Insurance running, registration complete, five years, पाच वर्षाचं.
insurance running आहे, re-registration complete पाच वर्षासाठी.
गाडी सेकंड ओनर, औरंगाबाद ट्रान्सफर.
गाडी सेकंड ऑनर, औरंगाबाद ट्रान्सफर. ऑफर किती आहे?
अडीच लाख रुपये ऑफर आहे, नेगोशिएबल आहे.
अडीच लाख रुपये महिंद्रा स्कॉर्पिओचा यांनी ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे मित्रांनो.
Variant C R D,
आणि व्हर्जन कुठलं आहे?
variant C R D, C R D.
Vegan C R D C R D. ऑफरमध्ये कमी वगैरे केल्या जाईल.